आंतरराष्ट्रीय पातळीवर कापूस बाजारात सध्या सकारात्मक घडामोडी दिसून येत आहेत, ज्यात अमेरिकेच्या निर्यातीत सुधारणा, चीनमधील वाढत्या वापरामुळे दरांना आधार मिळणे आणि ब्राझीलमधील चांगल्या पुरवठ्यामुळे जागतिक व्यापाराला चालना मिळणे यांचा समावेश आहे. चीन, जो जागतिक पातळीवर कापसाचा सर्वात मोठा ग्राहक आहे, सुमारे तीस टक्के मागणी, त्याच्या उत्पादनापेक्षा मागणी जास्त असल्याने आयात चालू आहे, पण सध्या डोमेस्टिक स्टॉकमुळे दर वाढले आहेत. तीस ते एकतीस मिमी टेपलच्या कापसाचे दर सध्या पासष्ट हजार ते सदुसष्ट हजार रुपये प्रतिखंडी, तीनशे छप्पन किलो रोई असून एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच्या अपडेटनुसार हे सदुसष्ट हजार एकशे अडतीस रुपये प्रतिखंडीपर्यंत पोचले आहेत, जे जागतिक सर्वोच्च आहे. ही दरवाढ मुख्यतः चीनी उत्पादकांना फायदेशीर ठरत असली तरी आयातीमध्ये मोठी वाढ झालेली नाही सरासरी पातळीवर, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारावर सकारात्मक संकेत मिळत आहेत. दुसरीकडे अमेरिकेत निर्यातीत सुधारणा दिसून येत असून गेल्या आठवड्यात व्हिएतनाम, मेक्सिको, टर्की आणि पाकिस्तानकडे निर्यात वाढली आहे, पण दर स्थिर आहेत, सध्या त्रेचाळीस हजार ते पंचेचाळीस हजार रुपये प्रतिखंडी, एकसष्ट पॉईंट पासष्ट सेंट प्रतिपाऊंड समतुल्य. ब्राझील, जागतिक सर्वात मोठं निर्यातदार, त्याच्या चलन अवमूल्यनामुळे स्वस्त कापूस पुरवठा करत असून त्याचे दर सगळ्यात कमी सुमारे चाळीस हजार ते बेचाळीस हजार रुपये प्रतिखंडी समतुल्य आहेत, ज्यामुळे चीन, भारत, पाकिस्तान आणि बांगलादेशसारख्या देशांकडे निर्यात वाढली आहे. पाकिस्तानमध्ये सध्या बेचाळीस हजार ते त्रेचाळीस हजार रुपये प्रतिखंडी दर आहेत, जे भारतापेक्षा थोडे कमी असले तरी स्थानिक मागणीमुळे स्थिर आहेत. या सर्व घडामोडींमुळे जागतिक कापूस उत्पादन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये पंचवीस पॉईंट पंचावन्न दशलक्ष टनापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, पण मागणी वाढ एक पॉईंट दोन टक्के वार्षिक आणि व्यापार धोरणांमुळे, जसे की अमेरिका चीन टॅरिफ, किंमत अस्थिर राहू शकतात. भारतात कापूस उत्पादन यंदा कमी झाल्याने आणि गुणवत्तापूर्ण कापसाचा पुरवठा मर्यादित असल्याने बाजारभाव प्रभावित होत आहेत. सध्या प्रीमियम कापूस तीस ते एकतीस मिमी रुपये बावन्न हजार ते चौपन्न हजार प्रतिखंडी विकला जातोय, तर सरासरी रुपये एकोणपन्नास हजार ते पन्नास हजार आहे. कच्चा कापूस, म्हणजेच शेतकऱ्यांचा, विविध बाजारांमध्ये रुपये सात हजार ते सात हजार चारशे प्रति क्विंटल असून गुणवत्तापूर्ण कापूस रुपये सात हजार सातशे ते सात हजार नऊशेपर्यंत मिळतोय. उत्तर भारतात, म्हणजेच पंजाब, हरियाणा, आवक कमी झाल्याने उच्च दर रुपये सात हजार ते सात हजार पाचशे, तर महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये सी सी आय म्हणजेच कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची खरेदी सुरू असल्याने स्पर्धा वाढली आहे. सी सी आय रोज एक लाख गाठी खरेदी करत असून खुल्या बाजारात दर रुपये सात हजार सातशे ते सात हजार नऊशेपर्यंत गेले आहेत. ज्या भागात सी सी आयची खरेदी कमी आहे, तिथे सरासरी रुपये सात हजार ते सात हजार तीनशे आहे. हे तफावत बाजार समित्या आणि खुल्या खरेदीमुळे उद्भवते, ज्यामुळे शेतकऱ्यांना योग्य बाजार निवडणे महत्त्वाचे आहे. चीनमधील उच्च दरांमुळे भारताला थेट फायदा होण्याची शक्यता कमी आहे, कारण चीनची आयात कमी आहे आणि ब्राझीलचा स्वस्त कापूस भारतात येत असल्याने ड्युटी फ्री धोरणामुळे स्थानिक दर दाबले जात आहेत. तरीही हे उच्च दर जागतिक बाजाराला सकारात्मक संकेत देत असल्याने भविष्यात निर्यात संधी वाढू शकतात, विशेषतः जर भारताने गुणवत्ता सुधारली तर.
सरकारचे धोरण हे बाजाराला आधार देणारे आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कापसावर आयात शुल्क शून्य, पाच टक्के बीसीडी, पाच टक्के एआयडीसी आणि दहा टक्के एस डब्ल्यू एस वगळून, ज्यामुळे ऑक्टोबर डिसेंबरमध्ये तीस ते सत्तर लाख गाठी आयात होण्याची शक्यता आहे, मुख्यतः ब्राझीलमधून रुपये एकोणपन्नास हजार ते पन्नास हजार रुपये प्रतिखंडी. हे उद्योगाला स्वस्त कच्चा माल देईल, पण शेतकऱ्यांना त्रास होऊ शकतो. एकतीस डिसेंबरनंतर जर आयात शुल्क लावले गेले आणि सीसीआयची खरेदी सुरू राहिली तर खुल्या बाजारात दर वाढतील. यंदा दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एम एस पी वाढून मध्यम धाग्याचा कापूस सात हजार सहाशे दहा आणि लांब धाग्याचा आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल केले आहे, आठ ते बारा टक्के वाढ, जे खुल्या बाजारापेक्षा बारा रुपये सहा हजार आठशे ते सात हजार जास्त आहे. म्हणून या महिन्याभरात विक्रीचे नियोजन करताना एम एस पीवर विक्री फायदेशीर ठरेल. उत्पादन कमी झाल्याने म्हणजेच चोवीस पॉईंट पाच दशलक्ष चारशे ऐंशी पाऊंड गाठी भविष्यात दर घसरतील याची शक्यता कमी आहे. अभ्यासकांचे मते सध्याच्या पातळीपेक्षा वाढ होऊ शकते. एकूणच जागतिक बाजारातील पोषक वारे म्हणजेच वाढत्या मागणीमुळे आणि सरकारची एम एस पी आधारित खरेदी म्हणजेच पाचशे पन्नास केंद्रांवर एक ऑक्टोबरपासून सुरू शेतकऱ्यांना आधार देईल, पण आयातीमुळे स्पर्धा वाढेल. उद्योग आणि शेतकऱ्यांसाठी संतुलित धोरण आवश्यक आहे, जसे की निर्यात प्रोत्साहन आणि गुणवत्ता सुधारणा. पुढील घडामोडींसाठी नियमित अपडेट्स फॉलो करा आणि शेतकऱ्यांसाठी एम एस पी हा सुरक्षित पर्याय आहे. धन्यवाद.